रात्रीचे बारा वाजले होते. जुन्या वाड्यात फक्त अर्णव एकटाच होता. टेबलवर ठेवलेले जुनं घड्याळ टिकटिक करत होते. पण प्रत्येक टिकन त्याच्या मनात भीती निर्माण करत होते. तो घड्याळाकडे पाहत म्हणाला की, हे थांबत नाही. अचानक टिकटिक बंद झाली. संपूर्ण खोलीत शांतता पसरली. त्याने हळूच घड्याळ उचललं. एक काटे उलटे फिरू लागले. घड्याळात बारा वाजून वरून अकरा फिफ्टी नाईन आणि अकरा फिफ्टी एट मागे मागे जात होते. त्या क्षणी त्याला भिंतीवर स्वतःचे जुनं बालपणाचं छायाचित्र दिसलं आणि ते हलू लागले. त्या फोटोतील लहान अर्णव हसत म्हणाला की, तू परत आलास का? अर्णव हादरला. त्याने घड्याळ फेकून दिलं आणि पण त्याचं शरीर हलत नव्हतं. सगळं निजलं होतं. मग तो म्हणतो की टेबलवर त्याचं स्वतःचं नाव असलेली डायरी उघडी आहे. शेवटचं वाक्य वाचलं, आज मी घड्याळ थांबवलं म्हणजे काळही थांबेल. त्याला समजलं की ही त्याची आत्महत्या होती, पण त्याने ते कधी लिहिलं नव्हतं. अचानक खोलीतली सगळे पुन्हा सगळं पुन्हा चालू झाले. घड्याळाने पुन्हा टिकटिक सुरू केली. पण आता काटे पुढे नाही, उलटे फिरत राहिले. दरवेळी बाराचा टोका लागतोय, अर्णव पुन्हा त्या क्षणी परत यायचा. तो आजही त्या वाड्यात आहे. घड्याळाच्या टिकटिकीच्या कैदेत. शाश्वत संपदर वेळेत अडकलेला.